आज इथे मी छानपैकी अशा मस्त खमंग शेगांव कचोरी करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही टम्म फुगलेले आहेत, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे, अफलातून लागतात, जरूर करून बघा. आणि ह्या शेगांव कचोरी कशा केल्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त थंडी पडलेली आहे आणि या थंडीमध्ये घरोघरी वेगवेगळे गरमागरम पदार्थ होत असतात. तर आज त्यातलाच एक गरम स्नॅकचा आपण प्रकार बघणार आहोत. तर आज आपण करणार आहोत शेगांव कचोरी. तर शेगांव कचोरी अतिशय खुसखुशीत छान होते. भरपूर साऱ्या टिप्स देणार आहे, ट्रिक्स देणार आहे की कचोरीचं आवरण छान झालं पाहिजे त्याच्यासाठी. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. शेगांव कचोरी तयार करण्यासाठी, कोटिंग तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी मैदा, त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे, त्याच्यानंतर लागणार आहे पाव वाटी तेल. तेल गरम करून घेतलेलं नाहीये. जर कोणताही पदार्थ तुम्हाला कुरकुरीत करायचा असेल तर तेल गरम करून घ्यायचं आणि कोणताही पदार्थ जर खस्ता पाहिजे असेल तर थंड तेल वापरायचं किंवा गार तेल वापरायचं. तर 1 वाटी मैदा, पाव वाटी तेल, मीठ आणि आपल्याला पाणी लागणार आहे वरचं कोटिंग तयार करण्यासाठी. आणि मधलं आतलं स्टफिंग तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे साधारण अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर 3/4 चमचा म्हणजे 3/4 टीस्पून इथे धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, त्यानंतर अर्धा चमचा कच्ची बडीशेप घेतलेली आहे, त्यानंतर 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 4 ते 5 म्हणजे तिखटानुसार तुम्हाला कितपत तिखट हवंय त्यानुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर लागणार आहेत बेसिक मसाले, हळद, लाल तिखट, हिंग आणि थोडासा लागणार आहे आपल्याला गरम मसाला, साधारण अर्धा चमचा, आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर एवढे जिन्नस लागणार आहेत. तर आता सुरुवात करूयात. तर आता आधी सुरुवातीला आपण बाहेरचं कोटिंगचा डो मळून घेऊयात. तर त्याच्यासाठी 1 वाटी मैदा घेतलाय. त्यानंतर आता यामध्येच घालतीये मी साधारण पाव वाटी तेल, म्हणजे साधारण 3 ते 4 चमचे तेल आहे हे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालतीये आणि हे तेल आहे ना ह्या मैद्याला असं छानपैकी ना चोळून चोळून घ्यायचं. हे बघा, हे अशा पद्धतीने, हे बघा, हे बघा अशा पद्धतीने छानपैकी चोळून घ्यायचं, म्हणजे ते आवरण जे आहे ते एकदम खस्ता किंवा खुसखुशीत बनतं.
हे बघा, आणि ह्याचा जर गोळा केला आपण तर मूठ वळल्या जाते आणि इझिली तुटतीये, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट पडलेलं आहे. तर हे बघा, छानपैकी या मैद्याला मी हे छानपैकी तेल चोळून घेतलंय आणि हे बघा मूठ वळली, असं जर आपण दाब दिलं तर इझिली तुटतीये, म्हणजे आपलं मोहन एकदम परफेक्ट पडलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ह्याचा ना जसं आपण पोळीला कणिक मळतो की नाही त्याच्यापेक्षा थोडा घट्टसर आपल्याला ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, खूप पाणी एकदम घालायचं नाही, नाहीतर मग पाण्याचा अंदाज येत नाही आणि मग पातळ होतं, कारण खूप कमीच पाणी लागतं, जास्ती पाणी लागत नाही. तर आता ह्याचा पोळीसारखा थोडासा घट्ट मी असा डो किंवा ही कणिक मळून घेते. तर हे बघा, छानपैकी हा थोडासा म्हणजे आपण पोळीला कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट डो मी इथे मळून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि छानपैकी ना 3 ते 4 मिनिटं असा छानपैकी मळून मळून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामधलं ग्लुटेन छान रिलीज होतं. हे बघा अशा पद्धतीने आता हा डो आपला मळून झालेला आहे. तर यावरती झाकण ठेवतीये आणि साधारण 15 ते 20 मिनिटं हा डो आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. आता आपला डो तोपर्यंत रेस्ट होण्यासाठी ठेवला आहे, तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेऊयात किंवा आतली स्टफिंग तयार करून घेऊयात. तर एक खलबत्ता घेतलाय, त्यामध्ये साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालतीये मी, अर्धा इंच आलं आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घालतीये. आणि हे छानपैकी आपल्याला खलबत्त्यामध्ये छानपैकी ठेचून घ्यायचे. यामध्येच थोडंसं मीठ घालतीये म्हणजे वाटायला सोपं पडतं. तर हे छानपैकी आता ठेचून घेते. तर हे बघा, छानपैकी खलबत्त्यामध्ये हे छानपैकी मी ठेचून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही, कन्सिस्टन्सी दाखवते तुम्हाला. हे बघा, खूपही फाईन नाही आणि खूपही म्हणजे जाडं भरडं पण ठेवलेलं नाहीये. हे असंच आपल्याला छानपैकी वाटून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवूयात आपण. आता पुढची तयारी करून घेऊयात. गॅसवरती आता एक कढई गरम व्हायला ठेवतेय मी. 4 चमचा किंवा 3/4 टीस्पून धने, अख्खे धने आणि अर्धा टीस्पून जिरे. त्यानंतर यामध्येच घालतेय मी अर्धा चमचा बडीशेप. तर हे सुकेच आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहेत, ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. ह्याच्यामधून एक छान सुगंध येईपर्यंत छानपैकी ड्राय रोस्ट करून घेऊयात हे आपण.
तर हे बघा, हे छानपैकी मी ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे. कलर सुद्धा चेंज झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, आणि सुगंध पण मस्त येतोय. हे आता संपूर्णपणे आपण गार करून घेऊयात आणि परत खलबत्त्यामध्ये ह्याची भरड तयार करून घेऊयात. तर हे बघा, हे छानपैकी आता ड्राय रोस्ट करून झालेलं आहे आणि संपूर्ण गार करून घेतलंय. आता खलबत्त्यामध्ये छानपैकी ह्याची जाडसर अशी आपण भरड तयार करून घेऊयात. हे बघा, कन्सिस्टन्सी दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी जाडी भरडीच ठेवायची आहे, खूप फाईन आहे आपल्याला करायचं नाहीये. तर आता ही भरड सुद्धा आपली बनवून तयार आहे. आता आपण स्टफिंग तयार करून घेऊयात. तर गॅसवरती तीच कढई मी गरम व्हायला ठेवलेली आहे, ज्याच्यात आपण ड्राय रोस्ट करून घेतलं होतं. त्यामध्ये आता एक मोठा चमचा तेल घालून घेतेय. तेल छान गरम होऊन देऊयात आपण. छान गरम झालं की यामध्ये हा जो आपण आलं लसूण हिरवी मिरचीचं जे वाटण करून घेतलं होतं खलबत्त्यात ठेचून, हे वाटण घालायचं. एक साधारण थोडंसं परतून घेऊयात आणि लगोलग त्याच्यामध्ये हा जो आपण ड्राय रोस्ट करून घेतलेला हा मसाला आहे ना, ठेचून घेतलेला, तो घालायचा. हे बघा, अशा पद्धतीने हे देखील छानपैकी एक साधारण 2 मिनिटं आपण परतून घेऊयात. आता यामध्ये बेसिक मसाले घालून घेऊयात आपण. तर यामध्ये घालतीये मी साधारण पाव चमचा हळद, पाव चमचाच हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालायचं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा गरम मसाला, हे मिक्स करून घेऊयात. पहा काय सुगंध येतोय जबरदस्त, मस्त. आता हे ड्राय रोस्ट करून झालं किंवा हे रोस्ट करून झालं, परतून झालं की त्यामध्ये आता घालतीये मी अर्धी वाटी बेसन, म्हणजे त्याला छान बाइंडिंग येतं. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ. तुम्हाला हवी असेल थोडीशी साखर घातली तरी सुद्धा चालेल, पण मी नाही घालत जनरली. हे मिक्स करून घेऊयात. आणि आता ह्याच्यावरती ना झाकण ठेवून ना ह्याला एक आपल्याला वाफ काढायची आहे. एक मी पाण्याचा हपका मारणार आहे, शिपका मारणार आहे आणि छानपैकी झाकण ठेवून ह्याला आपण दणदणीत दणदणून वाफ काढून घेऊयात.
तर हे बघा, साधारण 5 मिनिटं ह्याला मी छान दणदणून वाफ काढली. हे बघा, बघू शकाल इथे वाफ तुम्ही, मस्त सुगंध येतोय. आणि आता हे आपलं स्टफिंग बनवून तयार आहे. एक पाण्याचा हपका मारायचा आणि मग वाफ काढून घ्यायची. आता हे एका वाटीमध्ये मी काढून घेते स्टफिंग. तर इथे आता आपला डो सुद्धा छानपैकी रेस्ट करून झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता परत एकदा 1 ते 2 मिनटं छान असा मळून मळून घ्यायचा. आणि आता ह्याच्यातल्या तुम्हाला कितपत मोठ्या हव्यात छोट्या हव्यात त्यानुसार ह्याचे गोळे काढून घ्यायचे. सगळे गोळे तयार करून घेते मी इथे. हे बघा, सगळे गोळे करून घेतले की ह्याच्यातून एक गोळा घ्यायचा आणि ह्याची अशी पारी तयार करून घ्यायची. आपण मोदकाला जशी करतो तशीच पारी करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि यामध्ये आता हे जे स्टफिंग करून घेतलेलं आहे आपण, हे स्टफिंग घालून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने खालती दाबायचं असं, तुम्हाला कितपत <clears throat> stuffing हवंय त्यानुसार भरून घ्यायचं. आणि हे सगळ्या साईड्स ह्याच्या एकत्रित आणायच्या. हे बघा अशा पद्धतीने हे खाली दाबायचं आणि हे सगळं वरती आणून घ्यायचं. कडा पातळ ठेवायचा जनरली. आणि हे बघा हे सगळं एक आणायचं, जॉईन करायचं आणि हे फोल्ड करून घ्यायचं. आणि ही कचोरी अशी छानपैकी हाताने प्रेस करून घ्यायची. तुम्ही लाटण्याने थोडीशी लाटून घेतली तरीसुद्धा चालू शकतं. तर हे बघा अशी हातावरच मी दाबून घेते. आणि ही जी सील आहे ना, हे सील अतिशय करणं गरजेचं आहे, नाहीतर मग तेलात जाऊन कचोरी फुटण्याचे चान्सेस असतात. हे बघा अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने सर्व कचोऱ्या इथे मी तयार करून घेते. तर इथे अशा पद्धतीने या सगळ्या कचोऱ्या मी करून घेतल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही 6 मध्यम आकाराच्या कचोऱ्या इथे छान होतात एक वाटी मैद्यामध्ये. तर आता या आपण तळून घेऊयात. तर कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला थोडंसंच गरम हवंय, खूप कडकडीत गरम नकोय, नाहीतर मग एकतर कचोरीचा टाकल्या टाकल्या रंग बदलतो आणि आतून कच्ची राहते आणि बाहेरचं आवरण करपलं जातं. तर त्याच्यामुळे तेल आपल्याला फक्त कोमटसरच्या वरती थोडंसं गरम हवंय. आणि आता ह्याच्यामध्ये हे कोमट झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक कचोरी सोडून घेऊयात.
तर हे बघा, आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. कचोरी मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायची आहे. तर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छानपैकी कचोरी आपण तळून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती आता कचोरी मी इथे तळून घेतेय. बघू शकाल इथे तुम्ही मस्त कलर येतोय. एक साधारण अजून 1-2 मिनिटं लागतील. हे बघा मस्त आता छान गोल्डन ब्राऊन छानपैकी कलर येईपर्यंत तळून घेतेय. तर हे बघा छानपैकी गोल्डन ब्राऊनवरती कचोरी तळून घेतलेली आहे. तेल संपूर्णपणे निथळून घ्यायचं ह्याचं आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती आता ही कचोरी आपण काढून घेऊयात. म्हणजे ह्याच्यामध्ये ही सॉगी होणार नाही आणि सगळीकडून त्याला हवा लागेल आणि तेलसुद्धा ॲब्सॉर्ब होणार नाही जास्ती. जर तुम्ही खाली टिश्यू पेपर वापरला तरीसुद्धा चालू शकतं. तर आता अशाच पद्धतीने सर्व कचोरी मी इथे तळून घेतेय. मस्त हे बघा टमाटम फुगतायत आपल्या कचोऱ्या, बघू शकाल इथे तुम्ही जबरदस्त. हे बघा मस्त फुललेली आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व कचोऱ्या मी करून घेतल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही जबरदस्त दिसतायत आणि सुवासही अफलातून येतोय. एक तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. तर हे बघा मस्त, हे बघा आतपर्यंत सारण गेलेलं आहे, जबरदस्त झालेली आहे. तर जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.